गणपती बाप्पा मंगलमूर्ती. सावकाश सावकाश.
ओके. दरवर्षीप्रमाणे यंदाही महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री आणि शिवसेना आमदार प्रताप सरनाईक यांच्या पुढाकाराने मीरा भाईंदर शहरातील चाकरमान्यांसाठी कोकणात जाणाऱ्या गणेशोत्सव या पार्श्वभूमीवर 40 मोफत बसेस सोडण्यात आल्या. या सेवेत रत्नागिरी, खेड, माणगाव, श्रीवर्धन, महाड, कोल्हापूर, सातारा, कणकवली, कुडाळ अशा प्रमुख ठिकाणांचा समावेश आहे. बस सोडण्याच्या वेळी शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी झेंडा फडकवून गाड्या मार्गस्थ केल्या आणि ह्या उपक्रमाविषयी सांगितले की गणेशोत्सव हा आपल्या सर्वांचा एकात्मतेचा सण असून चाकरमान्यांना गावाकडे सुखरूप पोहोचवण्यासाठी दरवर्षी या मोफत बस सेवा दिल्या जातात. हा उपक्रम पुढेही कायम राहील. चाकरमान्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आणि आनंदाचे वातावरण यामुळे गणेश उत्सवाच्या आनंदात आणखी भर पडली आहे. यावर जाणून घेऊ शिवसेना पदाधिकारी यांची प्रतिक्रिया.
प्रामुख्याने जवळजवळ 40 बसेसची व्यवस्था आदरणीय प्रताप सरनाईक साहेबांच्या माध्यमातून मीरा भाईंदरच्या या चाकरमान्यांसाठी केलेली आहे. या बसेस कोकण मार्गे, सातारा कोल्हापूर मार्गे या ठिकाणी प्रवास करणार आहात. म्हणजे अक्षरशः शेवटचं टोक दोडा मार्गापर्यंत, बांदवाडीपर्यंत, इथपर्यंत म्हणजे सावंतवाडीपर्यंत आपल्या बसेस सगळ्या आलेल्या आहेत आणि व्यवस्थित सगळेजण आता बसलेली आहेत. चालक त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि पुढच्या 10 मिनिटांमध्ये हा असा महत्वाचा आमचा जो गणेशाचा जो प्रवास आहे, गौरी गणेश प्रवास हा सुरू होणार आहे.
नाही, नक्की 2 दिवसापूर्वी एक घटना घडली होती. ह्या इकडच्या चालकांना, कंडक्टरना काहीतरी गैरसोय झाली म्हणून मीडियामध्ये सांगण्यात आलं होतं, परंतु आजची परिस्थिती बघता तर ह्यापेक्षा उलट आहे. सकाळपासून आपण ते ड्रायव्हर असो, चालक असू दे किंवा कंडक्टर असू दे, त्यापेक्षा जे चाकरमानी जाणार आहे त्यांना ही सरनाईकांच्या मार्फत उशिरा पोहोचल म्हणून एक पूजेचं सीट साहित्यही त्यांना देण्यात आलं. त्याबद्दल आपण काय सांगाल?
बघा, प्रामुख्याने जी बातमी 2 दिवसापूर्वी आपण ऐकली, पाहिली, वाचली, तर मी असं म्हणेन की थोडीशी माहिती कमी पडली त्या ठिकाणी, काही ठिकाणी गैरसमज झाले होते. कारण शेवटी बघा, हा जो विषय असतो हा ST महामंडळ प्रशासनाचा असतो. प्रशासनाच्या माध्यमातून मुंबईसाठी काही एसट्या ठेवल्या होत्या, जवळजवळ त्या परवाच्या एसट्या 110 मला वाटतं संख्या त्यांची होती आणि आजच्या 40. ही संपूर्ण सूचना प्रशासन या डेपोला कळवतं आणि डेपोमध्ये परिपूर्ण अशी व्यवस्था केलेली होती. आम्ही या ठिकाणी जेव्हा आज सुद्धा गेलो, काल सुद्धा गेलो, डेपोमध्ये मागील 5 दिवसापासून ह्या जेवढ्या बसेस इथे येतात आणि कोकणात किंवा कुठेही जाण्या अगोदर त्यांचा एकदा तांत्रिक तपासणी केली जाते, तर ती टीम सगळी या ठिकाणी 5 दिवसापासून होती. त्यांच्याशी आम्ही संवाद साधला तेव्हा त्यांनी पण आम्हाला सांगितलं की साहेब, या ठिकाणी सर्व व्यवस्था केलेली आहे, अडचण एवढीच झाली, ज्या बसेस संध्याकाळी 4-5 वाजता इथे आल्या परवा, त्यांना परिपूर्ण अशी माहिती मिळाली, बाबा डेपो कुठे आहे, कुठे आमची राहण्याची व्यवस्था केलेली आहे, कुठे आमचं त्यांचं शौचालय असेल किंवा आमचा नाश्ता असेल किंवा जेवण असेल, कुठे ती व्यवस्था केलेली आहे, त्यांच्यापर्यंत व्यवस्थित माहिती गेली, ते त्या ठिकाणी पोहोचले. मात्र कणकवली लांबच्या पट्ट्याच्या ज्या गाड्या होत्या त्या रात्री 9, 9:30, 10 वाजता या ठिकाणी पोहोचल्या आणि मग त्यांना इथे एक्झॅक्टली जायचं कुठे? शेवटी बघा, दुसऱ्या लोकांसाठी हा परिसर नवीन आहे, त्यामुळे नक्की कम्युनिकेशन हा जो विषय असता हा कुठेतरी अडचणीमध्ये आला आणि मग त्यांना ते त्रस्त झाले आणि त्याचा फायदा काही राजकीय पक्षांनी घेतला.
हे नक्की दरवेळी शिवसेना ही सर्वसामान्यांसाठी पाठीशी उभी राहते. कधीच कुठलाही कार्यक्रम असू दे, हा भव्य दिव्य केला जातो. पण राजकीय लोक सांगतात की जे राजकीय विरोधक आहेत ते सांगतात की शिवसेनाकडनं सरनाईकांचं याच्यावरती लक्ष नाही, त्यावर काय काय उत्तर द्याल?
नाही, म्हणजे हा एक फार मोठा गमतीचा भाग आहे, लक्ष नाही, कारण प्रताप सरनाईक साहेब स्वतः परिवहन मंडळाचे मंत्री आहेत आणि त्यांनी व्यवस्थित अशी व्यवस्था डेपोमध्ये महानगरपालिकेच्या पूर्णपणे केलेली होती. मग अशी मी म्हटल्याप्रमाणे जसं तुम्ही आजही जर चौकशी केलीत, आज ज्या 40 बसेस आहेत आणि त्या 40 बसेस जे चालक असतील किंवा कंडक्टर असतील, तुम्ही त्यांना विचारा, ते अगदी भरून भरून आम्हाला सांगत होते, त्यांना भरून आलं होतं की पहिल्यांदा आम्हाला अशी एक व्यवस्था पाहायला मिळाली की आल्यानंतर आम्हाला जेवणासाठी विचारलं गेलं, थंड पाणी प्यायला दिलं, आम्हाला एसी रूममध्ये ठेवलं, स्वच्छता सगळ्या गोष्टी होत्या, अतिशय टापटीपणे त्यांना जे हवं नको ते पुरवून त्यांचा आराम पाहिला गेला. तर ही घटना आज घडलेली आहे. म्हणजे आज आम्ही जेव्हा चौकशी केली तर आम्हाला असं उत्तर मिळालं, आदरणीय प्रताप सरनाईक साहेबांनी जिथे ही मंडळी येणार होती मागील 3 दिवसापासून ते तांत्रिक करणारे काम करणारे जे व्यक्ती होते त्यांना सुद्धा 5 दिवसापासून पूर्ण व्यवस्था केली होती. फक्त मिसकम्युनिकेशन कुठेतरी मला असं वाटतं की डिपार्टमेंटच्या प्रमुख लोकांकडून संध्याकाळच्या नंतर ज्या बसेस ज्या इथे पोहोचल्या त्यांच्या चालक मालकांना नक्की जायचं कुठे आहे, लोकेशन कुठे, कारण शेवटी इथे नाही लोकेशन, इथून थोडं पाठीमागे 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती महानगरपालिका डेपो, आपला परिवहन डेपो आहे. त्या डेपोमध्ये पहिल्या माळ्यावर सगळ्यांची व्यवस्था केली होती, प्रशस्त हॉल होता, एसी हॉल होता, पाणी, चहा, जेवण परिपूर्ण अशी व्यवस्था असताना फक्त आणि फक्त मिसकम्युनिकेशन, थोडीशी माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली नाही आणि त्याचा जो परिणाम आपण सगळा तो ह्याच्यात पाहिलेला आहे.
जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया. सालाबादप्रमाणे यंदाही साहेबांनी मोठ्या प्रमाणात बसेस सोडल्या आहेत. कोकणात जाण्यासाठी तर आहेतच, पण कोल्हापूर, चंदीगड, सातारा या साईडलाही आपल्या गाड्या सोडतात. आणि आज सगळ्या चाकरमान्यांना खरंच एक खूप सुंदर अशा गाड्या मिळाल्या आहेत. सगळे अतिशय कौतुक करत होते साहेबांचा आणि सगळ्यांचा हा प्रवास सुखाचा होऊ दे, समृद्धीचा होऊ दे आणि साहेबांच्या तर्फे, सगळ्यांच्या तर्फे साहेबांचे खूप खूप आभार.
सर्वप्रथम सरनाईक साहेबांनी आम्हाला गावी गणपती जाण्यासाठी जे गाडी STचं प्रवासासाठी ST उपलब्ध करून दिले त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभार. मी तळा तालुक्याचा आहे आणि आम्हाला सरनाईक साहेबांबद्दल 3 गाड्या मिळाल्या आहेत आणि सगळे प्रवासी आनंदित आहेत आणि ते पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
प्रताप सरनाईक साहेब आणि शिवाजी सर यांना म्हणजे त्यांच्या ऑफिसला मी बऱ्याच वेळा गेलेलो आहे आणि आमचं बऱ्याच वेळा संपर्क आलेला आहे. पण प्रताप सरनाईकां साहेबांचं हे एकच नाही, अशा कितीतरी उपक्रम राबवलेले आहेत त्यांनी आणि कितीतरी त्यांनी कामं चांगली चांगली केलेली आहेत. आणि हे जे परिवहनची सेवा आहे जे आमच्या गावी जाण्यासाठी, कोकणात जाण्यासाठी ज्या बस आहेत त्या मला वाटतं 4-5 वर्ष तरी कमीत कमी 8-10 वर्षापासून ते राबवत आहेत आणि बऱ्यापैकी राबवत आहेत, नियोजन पूर्व राबवत आहेत, चांगलं नियोजन आहे त्यांचं.
2 दिवसापूर्वी मीरा भाईंदर शहरामध्ये जे ST चालक आले होते त्यांच्या झालेल्या गैरसोयीबद्दल अनेक समाज माध्यमांवरती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यावरती ताशेरे ओढले जात होते. या संपूर्ण घटनेबाबत जे जिथे थांबले होते तिथे आम्ही स्वतः जाऊन त्या ST चालकांना विचारणा केली असता त्यांनी काय खुलासा केला आपण जाणून घेऊ.
मी नाशिक पंचवटी डेपोतून आलेलो आहे आणि इथं जेव्हा आम्ही आलो तर आमची अशी उत्तम एवढी सोय आत्तापर्यंत कुठल्याही मंत्र्यांनी केलेली नव्हती. जेव्हा आम्ही आलो इथं आमचे एकदम धावत आले त्या आमच्यापर्यंत का तुम्ही जेवायला चला. जे इथले नगरपालिकेचे कर्मचारी आहे, परत अजून इथले कर्मचारी आहे, ते आमच्यापर्यंत धावत आले का तुम्ही जेवायला चला. मग जेव्हा आम्ही जेवायला आलो तर मध्ये जाऊन पाहतो तर पंखे वगैरे एकदम छानपैकी अशी व्यवस्था केली होती आमचे लाडके परिवहन मंत्री त्यांनी. तर त्यांची आम्ही मनापासून सर्व महाराष्ट्रातील आगारातील सर्व कर्मचारी जिथे जे आलेले गणपती फेर यात्रेसाठी त्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो. खूप खूप धन्यवाद प्रताप सरनाईक साहेब.
माझे नाव रवींद्र छगन खालकर. मी नाशिक विभागातून लासलगाव आगारातून आलेलो आहे. आम्ही काल आल्यानंतर आम्हाला इथं सर्व सुविधा सुखसुविधा मिळाल्या आहेत. राहण्यासाठी व्यवस्थित जागा, स्वच्छ जागा, सर्व काही पिण्याच्या पाण्यासाठी स्वच्छ असं पाणी, जेवणासाठी व्यवस्थित डब्बा वगैरे, पार्सल वगैरे सर्व मिळालेले आहे. आणि सर्व सुखसुविधा दिल्याबद्दल मी मंत्री साहेबांचे खूप खूप आभारी आहोत. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.